मेळघाटच्या धारणी तालुक्यातील कृषी क्षेत्रात भविष्यामध्ये हरित क्रांती घडविण्याकरिता महत्वाकांक्षी गडगा मध्यम प्रकल्पाचे पहिल्या टप्प्याचे काम लवकरच पूर्ण होणार असून दुसऱ्या टप्प्यातील नव्याने तब्बल 50 कोटी रुपयांचा लिलाव लागणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून महत्वाकांक्षी गडगा मध्यम प्रकल्पाला मानले जाते. धारणी जलसंपदा विभागाच्या मार्गदर्शनाखाली FA construction कंपनीद्वारे केले गेलेले काम लवकरच पहिल्या टप्प्याचे काम पूर्णत्वास येणार आहे, ज्यामध्ये गडगा नदीचे पाणी थांबवून संरक्षण भिंतीच्या माध्यमातून डॅम तयार करण्यात आले आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात गडगा नदीचे पाणी साठवले जाणार. महत्त्वपूर्ण बाब अशी की या साठवलेल्या पाण्याच्या माध्यमातून भविष्यात धारणी तालुक्यातील बहुतांश कृषी क्षेत्राला सिंचन सुविधा उपलब्ध करून दिली जाणार. गडगा प्रकल्पाचे पहिल्या टप्प्याचे काम डॅममध्ये हायड्रॉलिक गेट लावून लवकरच FA construction कंपनीद्वारे पूर्ण होणार आहे. यानंतर कॅनलचे काम सुरू होणार आहे, ज्यामध्ये गडगा प्रकल्पातील पाणी कॅनलद्वारे शेतापर्यंत पोहोचून सिंचन सुविधा बहाल केली जाणार. मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल गडगा मध्यम प्रकल्पाच्या कामाची वेळोवेळी माहिती घेऊन पाठपुरावा करीत आहेत. लवकरच त्यांचा ड्रीम गडगा मध्यम प्रकल्प मेळघाटच्या कृषी क्षेत्रात हरित क्रांती घडविणार आहे. याबाबत माहिती पसरताच धारणी तालुक्यातील शेतकरी गडगा मध्यम प्रकल्पाच्या माध्यमातून भविष्यात बारामाही शेती करू शकणार म्हणून शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.